मराठी आणि इंग्लिशमधील आपण कॉमन एरर्सचे काही प्रश्न पाहणार आहोत. बघा, प्रश्न कसे असतात एकंदरीत. समजा आपण इंग्लिशमध्ये म्हटलं तर many athletes have taken on yoga to develop their concentration and reduce stress. आता या वाक्याचं जे मिनिंग आहे ते समजलं पाहिजे, म्हणून आपलं शब्दसंग्रह साठा, शब्दसंग्रह हा स्ट्रॉंग असला पाहिजे, एक गोष्ट, ठीक आहे ना. त्यानंतर त्या वाक्याचं मिनिंग समजलं की मग आपल्याला एक शब्द काढायचा आहे. इथे कसं असते ना, हा या एक एकच वाक्य आहे, या वाक्याचे आपण पाच भाग केले, ठीक आहे ना. पाचवा भाग तर समजा हा ई आहे, ज्या ठिकाणी काहीच एरर नाही आहे, पण हा ए भाग, ठीक आहे, हा बी भाग, हा सी भाग आणि हा डी भाग. तर या चार भागांपैकी कुठे चूक आहे, कुठे एखादा शब्द चुकीचा वापरलेला आहे किंवा एक्स्ट्रा वापरलेला आहे किंवा ग्रॅमॅटिकली कुठे चूक केलेली आहे हे ओळखायचं असते आपल्याला. यासाठी आपला बेसिक पासून अभ्यास पाहिजे असतो, हे समजून घ्या, ठीक आहे ना. असं एकदम काही लेक्चर बघितल्यानं होत नाही, सराव महत्वाचा असतो आणि अभ्यास सुद्धा तेवढाच महत्वाचा असतो. तर मेनी ॲथलेट्स have, आता ॲथलेट्स आहे त्याला हॅव लागेलच, हे बरोबर आहे. Taken on yoga to develop, okay, taken on yoga, योगाला ऑन लागेल, बरोबर आहे. टू डेव्हलप, डेव्हलप हा एक वर्ब आहे, टू डेव्हलप त्यानंतर टू आधी आला, बरोबर आहे. There concentration, many athletes आहे म्हणून देअर लागलं, बरोबर आहे. अँड रेड्यूस स्ट्रेस म्हणजे स्ट्रेस, ताण कमी करण्यासाठी भरपूर ॲथलेट्स जे आहे ना ते योगाकडे झुकलेले आहे किंवा योगावर कॉन्सन्ट्रेट करतात. वाक्य बरोबर आहे. या ठिकाणी शोधूनही तुम्हाला चूक सापडणार नाही आणि म्हणून नो एरर, ई हे वाक्य बरोबर आहे. ई ई कुठे आहे तर पाच म्हणजे ई नाही, ई जिथे असेल ते उत्तर बरोबर, उत्तर नंबर तीन. आता कोणी कोणी काय करते, चूक नसेलही तरी मुद्दाम शोधायला शोधायला प्रयत्न करते, असं नाही करायचं. मराठीत जर बघितलं तर राजधानी मुंबईपासून लांब अंतरावर असलेल्या विदर्भ प्रांताच्या समस्या समजून घेण्यासाठी हिवाळी अधिवेशनाची परंपरा सुरू झाली. आता हे एक वाक्य आहे. बघा कसं असते ना, मराठीमध्ये पंचवीस प्रश्न असतात, इंग्लिशमध्ये पंचवीस प्रश्न असतात. हे पन्नास प्रश्न म्हणजेच काय, शंभर मार्क्स हे गेलेच नाही पाहिजे कुठे, अजिबात नाही गेले पाहिजे. तेव्हा आपण मेरिट लिस्टमध्ये येण्याचा, म्हणजे मेरिट लिस्टमध्ये येण्याचे चान्सेस जास्त असते आपले, ठीक आहे ना. हे ह्या गोष्टी गेल्याच नाही पाहिजे. चलो, मग आता वाटते बरोबर आपल्याला सगळं, पण एका ठिकाणी बघा अंतरावर आहे, तिथे अंतरावर पाहिजे, म्हणजे तुमचं वाचन असं बारीक असलं पाहिजे. त्यात तुम्हाला शोधायचं आहे की अच्छा हां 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 हे इथे अंतरावर नाही पाहिजे, अंतरावर पाहिजे, कारण ते देतात बरोबर. आपल्याला असं असं नको व्हायला की बा हा अंतरावर, हा मग अंतरावर असेल ते नाही, ते चूक आहे, ती काढायची आहे आपल्याला, चूक शोधायची आहे. ठीक आहे ना. आणि अंतरावर कुठे आहे? ए मध्ये नाही आहे, ते बी मध्ये आहे, बी मध्ये आहे. आणि म्हणून बी कुठे आहे तर बी आहे चार मध्ये. बी म्हणजे दोन नाही, समजून घ्या. बी म्हणजे जिथे बी दिलेला आहे तो, तर बी म्हणजे चार. उत्तर नंबर चार, उत्तर नंबर बी नाही, उत्तर नंबर चार. ठीक आहे ना. आता हे हा सर्व सराव तुम्हाला आवश्यक असतो. तुम्हाला मग इंग्लिश वाचन असा असणं, मराठी वाचन असणं आवश्यक आहे. तुमच्या डोळ्याखालून अनेक कादंबऱ्या, नाटक, काही संपादकीय पेजेस गेले पाहिजे, तेव्हा यामधलं अंतर समजते आपल्याला, सहज समजते. आपण दोन पुस्तकं लॉन्च केलेले आहे, मराठी आणि इंग्लिश. हे इंग्लिश पुस्तक आहे I B P S English, आणि हे मराठी पुस्तक आहे. हे सगळं आपल्या ॲप्लिकेशनवर उपलब्ध आहे. ठीक आहे ना. ई बुक पण आहे आणि तुम्हाला हार्ड कॉपी पण मिळते. हार्ड कॉपीसाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट करावा लागतो. ठीक आहे. हा एक नंबर लिहून कॉन्टॅक्टसाठी seven six two zero nine zero five nine two nine हा नंबर आहे. या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून पुस्तक घरपोच मागवू शकता. ठीक आहे ना. आणि कोर्सेस हवे असतील तर कोर्सेससुद्धा अवेलेबल आहे, टेस्ट सिरीज वगैरे आहेच. ठीक आहे. Cultivating strong social connections and sense of community are essential for nurturing a healthy and fulfilling lifestyle. आता इतकं मोठं वाक्य आहे, याचा अर्थ प्रत्येकांनाच समजला पाहिजे असंही नाही. आपल्याला थोडाफार जरी अर्थ समजला तरी चालून जातं, पण त्यामध्ये नेमकं काय चूक आहे हे मात्र समजलं पाहिजे. हा सेन्स आपल्याला असला पाहिजे. आता जेव्हा आपण राम आणि श्याम, राम अँड श्याम असं आपण दोन कर्ते एकमेकांना अँडने जोडतो तर समोर तुम्हाला आर लावणं आवश्यक असते. ओके. पण जेव्हा बघा वाक्याचा सेन्स बघा, cultivating strong social connections and sense. आता कनेक्शन्स अँड सेन्स दोन शब्द आपण अँडने जोडलेले आहे, पण इथे सेन्स मात्र एकच शब्दाचा आहे आणि म्हणून तुम्हाला समोर आर न लिहिता इज लिहावं लागेल. हा इतका गहन प्रश्न असतो. मग हेच प्रश्न I B P S बँकिंगला पण विचारतात आणि हेच प्रश्न I B P S तुमच्या सरळ सेवेला पण विचारतात. मग ते कोणती एक्झाम असो, तलाठीची असो किंवा पुरवठ्याची असो, आता समोर येणारे आदिवासी असो किंवा जी एम सीच्या एक्झाम्स आहेत त्या असो किंवा बी एम सीच्या असो, समोर ज्या ज्या एक्झाम्स येतील त्याचं I B P एसचं इंग्लिश जे आहे ना हे असंच राहणार आहे टफ. टी सी एसमध्ये पाच ऑप्शन्स असतात, I B P S sorry T C एसमध्ये चार ऑप्शन्स असतात, I B P एसमध्ये पाच ऑप्शन्स असतात आणि हीच लेवल तुम्हाला गाठायची आहे. भरपूर मुलं फोन करतात की सर आम्हाला इंग्लिश समजवतच नाही, सांगा कसं शिकवा. असं नसते मित्रांनो, तुमचा सराव गरजेचा असतो.
सरावाने होऊन जाते, पण सराव करणे, अभ्यास करणे, सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणे, प्रश्न विचारणे, या गोष्टी करणं आवश्यक आहे. ठीक आहे ना, हा सराव आवश्यक आहे, हा सराव करून घ्यायचा. ठीक आहे. Cultivating strong social and social connections and sense of community. तुम्हाला वाटत असेल की बस कनेक्शन्स अँड आणि सेन्स आपण अँडने जोडला म्हणून इथे आर पाहिजे, पण तसं नाही. ते कनेक्शन्स आणि सेन्स हा हे दोन्ही शब्द एकच गोष्ट दाखवते आणि म्हणून या ठिकाणी इजच्या ऐवजी सॉरी आरच्या ऐवजी इज लागेल. बाकी तुम्हाला फार एक शब्दांचा अर्थ लावत बसायचा नाही आहे, आपल्याकडे वेळ कमी आहे. ठीक आहे ना, चलो. म्हणून इथं ही कुठे आहे, आर कुठे आहे, बी मध्ये वाटते पण तो बी मध्ये नाही आहे, तो सी मध्ये आहे. ओके, आणि सी कुठे आहे, इथे सी आलं. कधी कधी इथे असे A B C D E असे ऑप्शन्स असेल, कधी कधी one two three four five असे ऑप्शन्स असतील. ठीक आहे ना, कधी कॅपिटल लेटरमध्ये येणार, ते पाहून घ्यायचं. मराठी म्हटलं, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या साहित्यातून एक गोष्ट अधोरेखित होते की शेती ही प्रचंड रोजगार निर्मिती करू शकणारे क्षेत्र आहे, फक्त ते क्षेत्र विकसित करण्याची गरज आहे. आता हे असं कोणतेही वाक्य, कोणतेही नॉवेलमधलं, कोणते संपादकीय किंवा कोणत्याही क्षेत्रातलं, मग ते ऐतिहासिक असो, भौगोलिक असो, क्रीडा असो, इंटरनॅ इंटरनॅशनल असो, कोणते क्षेत्र असो, तुम्हाला मराठी असो की इंग्लिश, वाक्य कोणतंही येऊ शकते. ओके, मग ते तुम्हाला समजलं पाहिजे की राष्ट्रसंत एक एक शब्द पाहायचा, अशा वेळेस काय करायचं, एक एक शब्द थ्रू जायचं, फास्ट नाही वाचायचं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या साहित्यातून, हा ए बरोबर आहे, ओके, ए करेक्ट आहे. एक गोष्ट अधोरेखित असं बारीक बारीक वाचलं, आरामात वाचलं की पटकन समजते की अधोरेखित नाही पाहिजे, इथे आपण अधोरेखित अधोरेखित लिहित असतो, अधोरेखित, अधोरेखित नाही. आणि म्हणून तो कुठे आहे अधोरेखित, बी बी मध्ये आहे, तो ए मध्ये वाटतो पण तो बी मध्ये आहे, बी चा भाग आहे, that is the part of B option. Okay, so B is correct. B, where is B? B is here. B B आणि बी, इथे बी सारखा झालेला आहे, बी बी. ठीक आहे ना, कदाचित बी इथे असता तर ऑप्शन डी असता, समजलं ना. हे बघायचं हे कुठे आहे, याला नाही महत्व, याला आहे महत्व. ओके, चलो मग आता इंग्लिश बघा. With inflation at eleven percent of companies need to come up with innovative ways to get customers to buy its goods. आता काय, समजा आपल्याला कंप आपल्या कंपनीज आहे, आपल्या म्हणतात किंवा कोणत्याही कंपनीज, कंपनीज म्हटलेलं आहे, कंपनीज म्हटलेलं आहे, अनेक कंपन्या, मग इत सगळ्या कंपन्यांचा विषय आहे हा. कंपन्यांना काय पाहिजे आहे, त्यांच्या कस्टमर्सला जर आपल्याला अट्रॅक्ट करायचं असेल तर काहीतरी इनोव्हेटिव्ह वेने जावं लागेल, हे एक वाक्याचा अर्थ आहे. ठीक आहे ना. मग आता तुम्ही एक एक शब्द पहा, कारण कारण कॉमन एरर आहे, स्पॉट एरर आहे. कॉमन एरर किंवा स्पॉट एररमध्ये तुम्हाला एक एक शब्द वाचायचा असतो, त्यात एकतर ग्रॅमॅटिकल एरर असू शकते किंवा त्यात एखादा शब्द चुकीचा असतो, व्होकॅब्युलरीचा भाग असू शकतो, किंवा शब्द तो बरोबर असेल ठीक आहे, त्याला वेगळ्या पद्धतीनं मांडलेला असतो, किंवा कधी प्रपोजिशनचा विषय असतो, प्रपोजिशन जास्त येतात, ठीक आहे ना, किंवा कधी आर्टिकलचा विषय असतो, किंवा काही राहू शकते, चूक कुठे राहू शकते, तर बरोबर पाहिजे पाहून घ्यायची. With with inflation at eleven percent, okay बरोबर आहे. Companies need to, okay companies आहे म्हणून फक्त आपण नीड लिहिलं, इथे जर कंपनी असतं तर नीड्स आलेलं असतं. हा बेसिक बेसिक इंग्लिश झालं, ठीक आहे ना. Need to come up with innovative ways, okay. To get, get आहे म्हणून त्याला टू लागलं, बरोबर आहे. कस्टमर्स टू बाय, बरोबर आहे, बाय वर्ब आहे त्याला टू लागलेला आहे, बरोबर आहे. It's good, it's नाही लागत, इट ला इट्स लागेल, म्हणजे it is a cow and its and its colour is, apostrophe नाही हा, it's colour is white, हे बरोबर आहे. पण जेव्हा आपण हा इट्स म्हणतो तेव्हा अनेक वचनींना नाही थारा, तिथे देअर पाहिजे होतं. अनेक कंपनीज आहे ना, their, T H E I R, their, their goods ह्या पद्धतीनं पाहिजे होतं, ठीक आहे ना. म्हणून इथे दे डी मध्ये चूक आहे. डी कुठे आहे? डी इथे डी मध्ये आहे. कदाचित डी जर इकडे असता तर तो ए असता ऑप्शन बरोबर, ठीक आहे ना, ते पाहायचं. काही ब्रिटिशकालीन कायदे कालबाह्य झाले आहेत, अशा कायद्यांचे अवलोकन करून त्यात आवश्यक ती दुरुस्ती अथवा सरसकट रद्द करायला पाहिजे असे आपल्याला वाटणे साहजिकच आहे. इथं मी अशा करून करून घेतो, अशा चूक इथे नाही आहे. चूक कुठे सांगा आता, कुठे आहे चूक? ऑफकोर्स आवश्यक, आवश्यक असा नाही पाहिजे, बारीक बघितलं तर समजते आवश्यक असा पाहिजे. म्हणजे तुम्हाला या गोष्टी समजून घ्यायच्या आहे. जेव्हा आपण मराठी वाचतो तेव्हा ते करेक्ट कसं वाचायचं, लिहायचं कसं हेही समजलं पाहिजे. जेव्हा आपण गव्हर्नमेंट जातो तेव्हा आपण एक अधिकारी बनतो, कर्मचारी बनतो, आपल्याला जी आर काढावे लागतात, लिहावं लागते, पत्रव्यवहार करावा लागतो, आणि तेव्हा आपली भाषाही शुद्ध असायला पाहिजे. शुद्ध म्हणजे लिखाण शुद्ध असायला पाहिजे. आणि म्हणून तुमच्याकडून सरकार इंग्लिश आणि मराठी स्ट्रॉंग करून घेते, हा त्याचा मागचा मूळ उद्देश आहे. ओके चलो, त्याचं मग काही पत्र लिहिलं, सरकारचं पत्र आलं, दहा चुका त्यामध्ये आहे, असं नको व्हायला. म्हणून मराठी एक इंग्लिश, मराठी आणि इंग्लिश पेपरला येते म्हणून तर शिकाच, परंतु आपल्या लँग्वेजेस आहेत या, आपल्या पुढच्या पिढीला द्यायचे आहे आणि म्हणून करेक्ट शिका, ठीक आहे. चलो, इथे आवश्यक कुठे आहे? सी मध्ये आहे, सी इथे आहे. The Indian stock market is one of the worst performing stock markets in the in the recent times. आता कोणी कोणी म्हणत सर आम्हाला काही समजून नाही राहिलं इंग्लिश, ठीक आहे मराठी समजून जाईल पण इंग्लिश तर आम्हाला काही समजूनच नाही राहिलं. मित्रांनो, या प्रत्येक गोष्टींची प्रॅक्टिस खूप जास्त आवश्यक असते. प्रॅक्टिस करा, हे समजते. आपण प्रॅक्टिस सेट ठेवलेले आहे, ठीक आहे ना, आपल्या ॲपमध्ये ॲप इन्स्टॉल करून घ्या, तुम्हाला लिंक दिसेल डिस्क्रिप्शनला, ठीक आहे ना. नाहीतर फोन नंबर करा, फोन नंबर घुमवायचा, फोन लावायचा की मला गायडन्स करा, गाईड करा म्हणून. ठीक आहे ना. इथे the Indian stock market हे तर समजते ना, आणि मार्केट एकच आहे म्हणून त्याला इज लावलं, बरोबर आहे. ओके, ए बरोबर आहे. वन ऑफ the worst, जेव्हा बघा मी जर म्हटलं असेल बॅड, वर्स, बॅड, वर्स्ट, किंवा आपण म्हटलं good, better, best, okay, well, better, best. बेटरला कधीही आपल्याला ही फ्रेज लावता येत नाही. वन ऑफ the better म्हणतो का आपण? नाही, वन ऑफ the best असं म्हणतो. आणि म्हणूनच वन ऑफ the इथे वर्स्ट नाही येणार, वन ऑफ the worst आलं असतं. वन ऑफ the worst हे शब्द, हा शब्द आला असता. ह्या फ्रेजेस वाचल्यानं होऊन जाते. तुम्ही वाचनाची प्रॅक्टिस करा इंग्लिश किंवा मराठी, तुम्हाला सहज समजून जाईल, या गोष्टी सहज समजेल तुम्हाला. ठीक आहे. म्हणून बी कुठे? बी बी इथे आहे तीन मध्ये. ठीक आहे, बी बी म्हणजे दोन नाही, बी म्हणजे तीन. ठीक आहे ना. वाढती लोकसंख्या हे बहुतांश समस्यांचे मूळ आहे. लोकसंख्येवर नियंत्रण करण्यासाठी जागतिक स्तरावर प्रयत्न स्तरावर प्रयत्न करणे काळाची गरज आहे, अन्यथा संपूर्ण मानवजातीला धोका निर्माण होऊ शकतो. इथे स्तरावर पाहिजे, इथे ऍक्च्युली स्तरावर पाहिजे, इथे निमंत्रण नाही पाहिजे तर नियंत्रण पाहिजे, नियंत्रण पाहिजे. म्हणजे इथे बी मध्येही चूक आहे आणि सी मध्येही चूक आहे. बी सोबत सी टाकून देऊ आपण, हा ऑप्शन बरोबर आहे. ते प्रश्नामध्ये थोडं आपण आपण करेक्शन करू शकतो. ठीक आहे, चलो. The clerk whom speak rudely to the customer yesterday has been suspended. जो जो क्लर्क कस्टमर सोबत रुडली बोलला त्याला सस्पेंड करण्यात आलेला आहे. The clerk हुम नाही पाहिजे, इथे हु पाहिजे फक्त. हु हु स्पोक रुडली, जो जो क्लर्क कस्टमर सोबत रुडली बोलला तो त्याला सस्पेंड करण्यात आलं. हुम नाही पाहिजे, फक्त हु पाहिजे, हे समजून घ्या. ठीक आहे ना. One of my roommates does not know to make friends, so he leads lonely lonely life. One of my roommates does, okay, one of आहे म्हणून डज लागलं, बरोबर आहे. Not know, does not know how how to make, या ठिकाणी हाऊ पाहिजे actually, how how to make पाहिजे, how to make पाहिजे, म्हणून बी उत्तर करेक्ट आहे. बी कुठे आहे? तीन मध्ये. संपला विषय. प्रॅक्टिस गोर गरजेची आहे. एकोणीसशे एकाहत्तर साली झालेल्या पा भारत पाकिस्तान युद्धात नव्वद हजार पेक्षा जास्त किंवा हजारपेक्षा जास्त पाकिस्तानी सैनिकांनी आत्मसमर्पण केले होते आणि भारतीय सैन्याने त्यांना मुक्त केले. हा एक विश्वविक्रम आहे. काय चूक आहे? बरोबर तर आहे सर, पण बारीक बघा आत्मसमर्पण कसं लिहिलं आहे, समर्पण, तो प वर रफार बसला पाहिजे, तो त्याने इथे न वर दिलेला आहे. ठीक आहे, आणि म्हणून हे चूक. सी सी कुठे आहे? सी इथे आहे पाच मध्ये. बारीक बघायचं असते, हे हेच आहे सगळं. The news reporter asked me that where the accident had taken place and how many persons were injured. अरे हा प्रश्न नाही समजला तरी काही फरक पडत नाही. इतकं समजलं पाहिजे की जेव्हा आपण डायरेक्ट स्पीचमधून इनडायरेक्ट स्पीच करतो तेव्हा दॅट आणि व्हेअर एकत्र लागत नाही.
कारण दोन्ही कंजंक्शन आहे. आणि जर प्रश्न असेल, रिपोर्टिंग रिपोर्टर मला विचारून राहिला काहीतरी, आस्क म्हणजे विचारणे, प्रश्न असेल तर दॅट न लागता डब्ल्यू एच वर्ड लागतो. संपला विषय. हा नियम असला पाहिजे माहिती. प्रत्येक ठिकाणी तुम्ही वाक्याचा एक एक अर्थ लावत बसणार नाही. ठीक आहे. आणि कुठे आहे मग ते बी, बी इथे आहे तीन मध्ये. सामाजिक, आर्थिक आणि कौटुंबिक या तिन्ही स्तरावर यशस्वी होणे हा एक चमत्कार आहे आणि हा चमत्कार आमच्या अण्णांनी करून दाखविला. बरोबर आहे. पण कौटुंबिक कसं लिहिलं हे समजून घ्या. कौटुंबिक म्हणजे इतकंही बारीक तुम्हाला I B P S मध्ये तुमचा इतका बारीक अभ्यास असावा लागतो, तेव्हाच आपल्याला I B P S मध्ये पंचवीस पैकी पंचवीस आपले प्रश्न बरोबर राहतात, म्हणजेच तुम्हाला पन्नास पैकी पन्नास मार्क्स मिळू शकते, अदरवाईज नाही. अपेक्षा करू नका. ठीक आहे ना. The director has refuse to give to give, पटकन हे दिसल्याबरोबर समजलं पाहिजे सर टू नंतर गिव्ह येते, गिव्ह नाही येत, हे समजलं पाहिजे आपल्याला. ठीक आहे ना. हे सहज, हे जर पट पायाबरोबर समजलं पाहिजे की चूक कुठे आहे. ठीक आहे. सर्वसामान्य माणसाचे आयुष्य पटकन समजलं पाहिजे की आयुष्य हे आपण असं लिहित असतो. जेव्हा तुमचं वाचन राहील बरोबर तेव्हा तुम्हाला या गोष्टी सहज समजेल, अदरवाईज समजणार नाही. जीवन डिझर्व्स अ रिवॉर्ड. जीवनला जीवनला जीवन त्या लायकीचा आहे, जीवनला रिवॉर्ड मिळाला पाहिजे. Because he manage to complete his assignment in spite in spite many difficulties. तर इन स्पाईट नंतर ऑफ लागत असतो, ही फ्रेज आहे. In spite of, in spite of च्या बदल्यात, च्या ऐवजी. ठीक आहे ना. आणि म्हणून असे असूनही, ठीक आहे ना, इन स्पाईट ऑफ, तर इथे ऑफ नाही दिला म्हणून चूक. कुठे आहे चूक? चूक आहे डी मध्ये. तर डी कुठे आहे? एक. डी म्हणजे चार नव्हे. समजलं पाहिजे. यासाठी अभ्यास करावा लागतो आणि अभ्यास हा तुम्ही एबीसी एज्युकेशन सोबत चांगल्या पद्धतीनं करू शकाल. आपल्याकडे कोर्सेस पण आहेत, टेस्ट सिरीज पण आहे, ई बुक्स पण आहे आणि बुक्स तुम्हाला घरपोच सुद्धा मिळू शकते, म्हणजे मिळणार. तर खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही विचारू शकता, तुम्ही ई बुक पण घेऊ शकता, तुम्हाला हार्ड कॉपी पाहिजे असेल तर हार्ड कॉपी पण घेऊ शकता. ठीक आहे ना. पण त्या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहे. चलो, मित्रांसोबत सर्व हे शेअर करा. ठीक आहे, thank you.